मला कोणी विचारलं, तुम्हाला सर्वात जास्त भीती कोणत्या प्राण्यांची वाटते? तुमच्या बऱ्याचपैकी जणांचं उत्तर असेल वाघ, सिंह किंवा बिबट्या. पण आपल्या जगामध्ये अशी एक मुंगी आढळते, ती जर तुम्हाला चावली तुम्ही जगण्याऐवजी मरणं पसंत कराल. बंदुकीतून निघालेले बुलेट लागल्यावर जेवढी वेदना होते तेवढीच वेदना ही मुंगी चावल्यावर होते. त्यामुळे या मुंगीला बुलेट अंट असं म्हणतात. ही मुंगी मध्य आणि दक्षिण अमेरिकेच्या जंगलात आढळते. जर ज्या लोकांनी एक्सपेरिमेंटसाठी या मुंगीला स्वतःला चावून घेतले त्यांच्या म्हणण्यानुसार ही वेदना सहन करण्याऐवजी मेलेलं बरं, कारण ही मुंगी चावल्यावर वेदना तासाभरात नाही तर दोन तीन दिवसात बरी होते. पण मला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा अमेझॉन जंगलातील काही आदिवासी लोक बुलेट अंटने स्वतःला चावून घेतात. असे फक्त त्यांच्याची मर्दानगी दाखवण्यासाठी ते करतात. यासाठी ते एका मुंगीच्या भरलेल्या बॅगमध्ये आपला हात टाकतात आणि जो व्यक्ती सर्वात जास्त वेळ टिकून राहतो त्याला शूर मानले जाते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.